नमस्कार साहेब.
हां, नमस्कार.
आपलं नाव आणि गाव सांगा की.
माझं नाव संजय आमराळे, मी राहणार आंबळ.
बर, आता आपण हायड्रोजल पावडर जी आहे पाणी साठवून ठेवणारी, त्याचा आपण वापर इथं केलेला होता, तो कुठून कसा केला होता?
आहे का इथनं आपण वापर केला होता असा.
हम्म.
त्याला हायड्रोजन पॅरॉक्साईडचं दोन्ही झाडाच्या मध्ये टाकले होते आणि ते दोन वेळेस भिजावले.
हम्म.
आणि मग 15 दिवस म्हणजे 20 दिवस झाले तर भिजावले नाही त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचा रिझल्ट चांगला येतोय त्याच्यामध्ये. आताच्या उन्हाळ्या दिवसात उष्णते त्याचा फायदा चांगला आहे.
हम्म.
आणि तो प्रत्येक शेतकऱ्याने त्याला काळाची गरजच आहे त्याची आता पाणी टंचाईच्या दिवसात. ते
बरं, आता मला सांगा, ही जी पावडर आहे आपण इथं दिलेली होती, बरोबर आहे? आता त्या पावडर दिल्यानंतर पहिल्या 5 दिवसात तुम्ही 2 वेळा भिजवलं, म्हणजे 15 जानेवारीला आपण पावडर दिली.
5 दिवसात दोन बाऱ्याच भिजावल्या, दोन वेळा भिजावले पावडर. हा, त्या तेव्हा दोन बाऱ्या भिजावले 2 दिवस.
तर 20 जानेवारीपासून तुम्ही पाणी बंद ठेवलं इकडं.
भिजावले, बंद ठेवलं. हा,
आज आहे 5 फेब्रुवारी, 4 फेब्रुवारी.
4 फेब्रुवारी,
तर आज 20 दिवस झाले, म्हणजे बरोबर 15 दिवस या झाडांना पाणी नव्हतं ना?
15 दिवस. हा हा, काय फरक नाही त्याला तरी.
बर, फरक नाही म्हणजे कशातच फरक पडला नाही ना अगदी?
नाही नाही, कुठल्याच झाडाला फरक पडला नाही.
बर.
तेव्हा का की आता फळांची साय, फळांना वेळांना सगळं हे. ह्या झाडाला ह्याला फरक पडेल, ह्याला आता टॉनिक जातं या, त्याच्यामुळे ते फरक झाला तेवढा पडणार झाडाला.
हा. हा, आपण ड्रिपच बंद ठेवल्यामुळे टॉनिक नव्हतं त्याला.
आपण ड्रीप अख्खी इथनं ड्रीप पण ठेवली आपण ही.
हा हा हा.
ह्याला आता जवळजवळ 15 दिवस पाणी नाही म्हणायचं ह्या लाईनला.
हो हो.
मग ही नेहमी लाईन पाणी आणि ही 15 दिवस पाणी नाही, मग एकसारखंच दिसतंय दिसतंय सगळं.
हा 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 हा. म्हणजे थोडक्यात आपल्याला आता इकडच्या भागामध्ये स्ट्रॉबेरीमध्ये हळूहळू सगळ्यांचं पाणी कमी होणार आहे.
कमी होणार. आता प्रत्येकाने हे वापरावं हे. प्रत्येक शेत
तुम्हाला काय वाटतं की किती दिवस आपण पाणी या वाचून हे झाड ठेवू शकतो?
नाही, हे आता आता 15 दिवस झालं म्हणजे 20 दिवस अजून साधारण 10 दिवस काढणार तसंच.
हम्म, हम्म.
आणि आदनं मधनं ह्याला पाणी दिलं तर अजून त्याला हे होणार. समजा आपण आता ह्याला दिसाड पाणी लागतंय स्ट्रॉबेरीला, हे 15 दिवस राहते म्हटल्यावर ना 8 दिवसानं म्हणजे हे जिथे 5,000 लागण भिजते तिथे 10-15 हजार लागण भिजणार उन्हाळ्यात पण.
हम्म, हम्म, हम्म. आता याच्यामध्ये खत देतो उन्हाळ्याची आपण.
हा, तेवढ्या एवढं पाणी सोडलं तरी पुरलं तरी भरपूर होणार आहे त्याला.
हा. बरं, आता दुसरा फायदा असा आहे की बरेच शेतकरी काय करतात, उन्हाळ्यामध्ये इस्रायल खतं हळूहळू कमी करतात द्यायची.
हा, पाणी कमी झाल्यामुळे.
कारण काय, का म्हणून कमी करतात ते?
पाणी नसतं आणि ते इस्रायल दिलं की प्लॉट पाक हे होत जातं, त्याला पाणी पाहिजे.
इस्रायलमुळे मुळ्या जळल्यात जातात, झाडं जळल्यासारखे होत आहेत.
मुळ्या हा, पाण्याअभावी.
फळांचं पाणी होतंय.
पाणी होते, पण ह्या आता ह्यानं पावडरमुळं चांगला, म्हणजे जरा चांगली क्वालिटी वाटते.
म्हणजे आता या पावडरचा दुसरा एक फायदा असा आहे की जे आता इस्रायल तुम्ही 4 किलो देताय, तिथं एखादा किलो दिलं तरी खूप होईल, झाडांना काही त्रास होणार नाही, फळाचं पाणी होणार नाही आणि जमिनीत गारवा साठवून राहील.
हा, तरी चांगलं होणार आहे ते. त्याच्याबरोबर. त्रास होणार नाही. पाणी होणार नाही, काय नाही. गारवा गारवा धरते मेन म्हणजे पावडर जमिनीत गारवा धरते.
म्हणजे एकंदरीत हे स्ट्रॉबेरीच्या पिकामध्ये सक्सेस आहे असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, सक्सेस आहे, सक्सेस आहे.
बरं बरं. तुम्हाला इतर शेतकऱ्यांना जर माहिती द्यायची असेल तर तुम्ही तुमचा नंबर सांगू शकता का त्यांना?
हा, सांगू शकतो की आपण सगळ्यांना.
सांगा बरं आपला नंबर.
9922 010057.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणालाही काही शंका असेलच अगदी की खरोखरच बाबा हे असं घडलेलं आहे का, तर हे बघायला येण्यासाठी तुम्ही त्यांना कॉल करू शकता किंवा इतर काय माहिती विचारायची असली तरी ते विचारू शकता. खूप छानपैकी रिझल्ट मिळालेले मित्रांनो.
प्रत्येकाने शेतकऱ्याने आता हे वापरावंच मी तर म्हणतोय.
हम्म, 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 हम्म.
फायदा त्याच्यापासून फायदा चांगला आहे पाण्याच्या दृष्टिकोनातून आता.
आता इथून पुढे फराशी पण लागवड केली जाते ना?
फराशी, हा, फराशीला पण उत्तम ठरेल.
तर फराशीला काय अगदी कमीत कमी पाणी असलं तरी चालतंय, त्यामुळं उत्पन्नाला एकदम ते बेस्ट होणार आहे.
फराशी चालतंय.
चालेल चालेल. नमस्कार साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.